प्रवरा परिसरातील प्रसिद्ध श्रद्धास्थान असलेल्या वरसुआई मातेच्या वार्षिक यात्रा उत्सवाला यंदा हजारोंच्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली. पारंपरिक धार्मिक उत्सवाच्या रंगात रंगलेली ही यात्रा यंदा विशेष ठरली ती 12 गावच्या 12 अप्सरा या नावाजलेल्या ऑर्केस्ट्रा कार्यक्रमामुळं. संपूर्ण गाव, पंचक्रोशी व तालुक्यातील भाविकांनी मोठ्या उत्साहात व शांततेत हा उत्सव साजरा केला. मराठी गाण्यांनी सजला यात्रा रंगमंच. शैलेश लोखंडे निर्मित 12 गावच्या 12 अप्सरा या कार्यक्रमात नामांकित महिला कलाकार सायली केळकर, माया पुणेकर, साधना पुणेकर, शिवानी, सायली पाटील, वैष्णवी मुंबईकर यांनी आपल्या सादरीकरणानं संपूर्ण परिसर थिरकवून टाकला. पाटलांचा बैलगाडा, ही दोस्ती तुटायची नाही अशा गाण्यांवर तरुणाईनं मनसोक्त नाच करत उत्सवात रंग भरले. कार्यक्रमादरम्यान कोणतीही अशोभनीय शेरोशायरी न करता पारंपरिक मराठी गाण्यांद्वारे महिलांसाठी व ग्रामीण संस्कृतीसाठी आदर्श असा कार्यक्रम सादर करण्यात आला. धार्मिक विधी व सांस्कृतिक उत्सवांची रेलचेल. यात्रा उत्सवात देवींच्या काठीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगांच्या निनादात देवीची पालखी गावात फिरवण्यात आली. जागरण गोंधळ, महाआरती, भजन, कीर्तन तसेच अश्वमेध यांची भव्य तालीम यावेळी पाहावयास मिळाली. उत्सवाच्या निमित्तानं गावात मोठ्या प्रमाणात रोषणाई करण्यात आली होती. मंदिर परिसर, मुख्य रस्ते व चौक विद्युत रोषणाईनं उजळून निघाले. गावकऱ्यांचा एक संघ सहभाग. या यात्रेच्या आयोजनासाठी वरसुआई देवस्थान मित्रमंडळ, ज्येष्ठ नागरिक तसेच गावातील युवकांनी कंबर कसून काम केलंय. विशेष म्हणजे नोकरीनिमित्तानं बाहेरगावी असलेले जुने मित्र, वर्गमित्र, नातेवाईक हेही यात्रेच्या निमित्तानं गावात दाखल झाले. शेवटच्या गाण्यावर सर्वजण एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत ताल धरत होते. ही दोस्ती तुटायची नाही हे गाणं त्यांच्या भावना व्यक्त करत होते. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण गावकऱ्यांचा, तरुणाईंचा, ज्येष्ठांचा व देवस्थान समितीचा विशेष सहभाग होता. श्रद्धा, उत्साह आणि एकोपा या त्रिसूत्रीवर उभा असलेला वरसुआई मातेचा यात्रा उत्सव यंदा अनेकांच्या आठवणीत कायमचं घर करून गेला.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.